नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण डिस्कस करणार आहोत मस्साजोग येथील प्रकरण. मित्रांनो, santoshdeshmukh हत्याकांड प्रकरणामध्ये CID चौकशी, SIT चौकशी आणि न्यायालयीन चौकशी अशा तीन वेगवेगळ्या चौकशा होणार आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं आणि त्याच धर्तीवर या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी सध्या होणार आहे आणि ही न्यायालयीन चौकशी न्यायाधीश टहलियानी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. मित्रांनो, हे न्यायाधीश टहलियानी खूप शिस्तप्रिय आणि निपक्षपाती न्यायाधीश आहेत असं सांगण्यात येत आहे. कारण की मित्रांनो, 26/11 असेल किंवा आदर्श घोटाळा असेल, ही प्रकरणं हाताळलेले हे न्यायाधीश आहेत. मित्रांनो, या प्रकरणाची न्यायाधीश चौकशी होणार. ही न्यायालयीन चौकशी न्यायाधीश टहलियानी यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. हे न्यायाधीश टहलियानी यांचा मोठा अनुभव आहे आणि यांनी मोठे मोठे प्रकरणं देखील हाताळले आहेत. 26/11चा जो हल्ला होता यामध्ये अजमल कसाबला फाशीपर्यंतचा प्रवास जो आहे तो यांनीच पाहिलेला आहे. 26 नोव्हेंबर 2008ला जो मुंबईवरती हल्ला झाला होता आणि या हल्ल्यामध्ये अजमल कसाब हा जो अतिरेकी पकडला होता आणि याची जी केस उज्ज्वल निकम यांनी पाहिली होती आणि यामध्ये न्यायालयीन चौकशीचं काम याच न्यायाधीशांनी पाहिलं होतं आणि या न्यायाधीशांनी त्यांच्यावर भरपूर दबाव असताना सुद्धा अजमल कसाबची फाशी कायम ठेवली. ती फाशी सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील कायम झाली. म्हणजेच अशा प्रकारचं तगडं प्रकरण पाहणारे हे न्यायाधीश आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, जो काही आदर्श घोटाळा होता, आदर्श घोटाळा तुम्हा सर्वांना माहीतच असेल. आदर्श घोटाळा हा मुंबईचा एका सोसायटीमधील घोटाळा आहे. यामध्ये जवानांच्या वीर पत्नीसाठी, म्हणजेच ज्या विधवा पत्नी आहेत जवानांच्या, त्यांच्यासाठी आदर्श सोसायटी बांधण्यात आली होती आणि त्या महिलांसाठी, त्या कुटुंबासाठी आदर्श सोसायटीमध्ये फ्लॅट देणार येणार होते. परंतु हे फ्लॅट्स काही राजकारण्यांनीच बळकावले. यामध्ये मित्रांनो, अशोकराव चव्हाणांना आणि सुशीलकुमार शिंदेना राजीनामा देखील द्यावा लागला होता. तत्कालीन सरकार त्यांचंच होतं आणि या तत्कालीन सरकारमध्ये टहलियानी यांनी चौकशी केली व त्यांच्याकडे हे प्रकरण आलं होतं. त्यांच्यावर भरपूर दबाव असताना सुद्धा अतिशय निपक्षपातीपणाने त्यांनी या प्रकरणाचा निकाल लावला आणि योग्यरित्या न्याय देऊन आदर्श सोसायटीचं जे काही प्रकरण होतं ते बाहेर काढलं. मित्रांनो, हे असे दबंग न्यायाधीश आता मस्साजोग येथील santoshdeshmukh हत्याकांड प्रकरणाची चौकशी करणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, सर्वांचे तारे दणाणलेले आहेत, कारण की हे निपक्षपाती आहेत, हे डेंजर आहेत आणि कुणाचीही गय करत नाहीत. त्या त्या प्रकरणाची कसून आणि निपक्षपाती चौकशी करतात अशी त्यांची एक प्रतिमा झालेली आहे. त्यामुळे मस्साजोग येथील santoshdeshmukh हत्याकांड प्रकरणाला न्याय भेटेल.